नमस्कार, आज आपण करणार आहोत घोसावळ्याची भाजी. काही ठिकाणी याला गिलकं म्हणतात, काही ठिकाणी याला घोसावळे म्हणतात. घोसावळी बाजारातून आणताना ती कवळी आणायची, म्हणजे असं जास्त जाडही नको, जरडही नको आणि एकदम बारीकही नको, अशी मीडियम साईजमधले घेऊन यायची. आता घोसावळीची भाजी करताना सर्वप्रथम आपण याचे साल काढून घ्यायचे. मी साल काढून घेते. हे बघा, याचे मी साल काढून, हे बघा, मी घोसावळे असे लांब असे त्याचे सालं काढून लांब असे उभे काप केलेले आहे. आता आपण प्रथम कढईमध्ये मी तेल टाकते. तेल गरम होत आलं का त्याच्यामध्ये राई किंवा मोहरी, राई तडतडली का मोहरी, की त्याच्यामध्ये जिरं, 5-6 कढीपत्त्याची पानं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, मध्यम आकाराचा कांदा कापलेला चिरलेला आहे तो टाकते. कांदा थोडा परतून घेऊ आपण, थोडासा ब्राऊन होऊस तर, थोडासा लाल होऊन द्यायचा, जास्त नाही. थोडा ब्राऊन झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा, लहान आणि मोठा असेल तर अर्धा आणि लहान असेल तर एक टोमॅटो, थोडासा असा टोमॅटो नरम झाला, थोडासा असा शिजला तर त्याच्यामध्ये थोडी हळद, अर्धा चमचा तिखट, 1 चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा काळा मसाला म्हणजे
म्हणजे गरम मसाला,
ते टाकून थोडंसं मसाले परतवून घ्यायचे. एक छोट्या लिंबाचा एवढा गूळ आणि एक बारीक थोडीशी चिंच घेतलेली आहे मी, माझ्या घरी आवडते म्हणून मी टाकते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही चिंच स्किप करू शकता. हे थोडंसं परतवायचं. परतवलं का त्याच्यामध्ये आपण जे हे गिलके किंवा घोसावळे जे त्याच्या फोडी चिरलेल्या होत्या त्या टाकायच्या.
त्यांच्या असा परतून घ्यायच्या थोडंसं. चवीनुसार मीठ, छान असं परतून घ्यायचं. हे बघा, थोडं शिजत आलं का मी 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट, दाण्यांचा कूट टाकला आहे त्याच्यामध्ये, मीडियम साईज चमचे. हां, छान हलवली का आता त्याच्यात पाणी नाही टाकायचं, कारण की
गिलक्यामध्ये पाण्याचं प्रमाण.
पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे ते वाफेवरच चांगले शिजतात. आता 2 मिनटं झाकण ठेवून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची. हे बघा, असं 2-4 मिनटात छान अशी भाजी छान शिजून होते. तिला असं तेल पण सुटलं आहे बघा छान. आता छान चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व करा. टिफिनसाठी पटकन होणारी झटपट अशी घोसाळ्याची किंवा गिलक्याची भाजी. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.